नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बोलणार आहे ते महाराष्ट्रातल्या महायुती सरकारबद्दल. महायुती सरकारमध्ये रोज काही ना काहीतरी एक वादंग सुरू आहेत, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत आहेत, मुख्यमंत्रीपदाची स्पर्धा अजूनही चालूच आहे आणि निधी पळवण्याचे आरोप होत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर सामान्य नागरिकांना विशेषतः महायुती सरकार सत्तेमध्ये आणण्यासाठी ज्या महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मतदारांनी अतिशय जबरदस्त असं मतदान केलेलं आहे, त्या मतदारांच्या समोर असा प्रश्न निर्माण होतोय की सरकारचं नेमकं चाललंय काय? दुसरा प्रश्न असा महायुती सरकारच्या बाबत नागरिकांच्या समोर आहे, महायुती सरकारचे जे समर्थक आहेत किंबहुना ज्यांनी त्यांना मतदान केलेलं आहे ह्या तिन्ही पक्षांना, महायुतीतल्या घटक पक्षांना, म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल म्हणजे जी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची आहे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची असलेली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षांना ज्यांनी मतदान केलेलं आहे, भरभरून मतदान केलेलं आहे, ते मतदार असा सवाल विचारतायत की हे नेमकं चाललंय काय आणि हे असं जर सुरू असेल, खरोखरच जर काही भांडणं सुरू असतील तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस ही भांडणं मिटवण्याकरता किंबहुना ही भांडणं अशी होऊच नयेत आणि ती भांडणं अशी इतकी विकोपाला जाऊन चव्हाट्यावर येऊ नयेत यासाठी काय करतायत असाही सवाल नागरिक विचारतायत. आपण गेल्या काही वर्षात 100 दिवसांचा एक आराखडा या नव्या सरकारनं जाहीर केला, म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी एक 100 दिवसाचा एक प्लॅन या सगळ्या मंत्रिमंडळासमोर आणि सरकारसमोर ठेवलेला होता. त्याच्यामध्ये प्रत्येक खात्यामधल्या मंत्र्यांनी आपापल्या खात्यामध्ये अधिक चांगली कामगिरी करून दाखवायची असा त्यांना एक उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं आणि त्याप्रमाणे कामही सुरू झालेलं होतं. जिल्हा परिषदा असतील, महापालिका असेल, महसूल विभाग असेल किंवा अन्य सर्व शासनाचे सर्व विभाग असतील, समाज कल्याण विभाग असेल, अशा सर्व विभागांमध्ये प्रत्येक मंत्र्यानं आपल्या खात्याचं काम अधिक चोख करायचं, अधिकाधिक काम करायचं आणि त्यांना एक ठराविक उद्दिष्ट ठरवून दिलेलं होतं आणि ते उद्दिष्ट या 100 दिवसामध्ये पूर्ण करायचं. ते चालू होतं एकाकडं, काही एका एका दिशेला चालू होतं, एका बाजूला हे काम सगळं चालू होतं आणि त्याचा रिझल्टही थोड्याफार प्रमाणात जाहीर झालेला आहे. काही मंत्र्यांचं काम चांगलं आहे, काही मंत्र्यांचं काम मध्यम स्वरूपाचं आहे, काही मंत्र्यांचं काम फारसं काही समाधानकारक नाही, अशा स्वरूपाचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. पण हा रिझल्ट एकीकडे जाहीर होत असतानाच या 100 दिवसात आणि त्यानंतरच्या काही दिवसामध्ये या महायुती सरकारमधल्या ज्या कुरबुरी आहेत आणि आता त्या कुरबुरींचं स्वरूप किंवा रूपांतर हळूहळू भांडणात व्हायला लागलेलं आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप होण्यात होत आहे. त्याच्याबद्दल काय करायचं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे 100 दिवससुद्धा आणि त्याच्या पुढचे 100 दिवस म्हणजे 200 दिवस आपण धरू, जर हे सरकार इतक्या कुरबुरीतून, इतक्या वादातून, इतक्या आरोप प्रत्यारोपातून, इतक्या भांडणातून, एकमेकाच्या सत्ता स्पर्धेतून जर जात असेल तर चिंतेची गोष्ट आहे आणि यासाठी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय केलेलं आहे किंवा ते करतायत असा सवाल साहजिकच मतदारांसमोर आणि महायुतीच्या सर्व समर्थक जे घटक आहेत त्या सर्वांच्या समोर उभा आहे. प्रामुख्यानं आपल्याला असं दिसेल की एकीकडं तिन्ही पक्षांची स्पर्धा चालू आहे, ती चालणार, त्यात काही गैर आहे किंवा अनैसर्गिक आहे असं नाही. प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवायचा प्रयत्न करणार, परंतु त्यातही आपल्याला असं दिसतंय की अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती खूप आपली ताकद वाढवायचा प्रयत्न करतात. आणि प्रामुख्यानं आपल्याला असं दिसेल की जे भारतीय जनता पक्षाला गेल्या 10 वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी, ज्या घटकांनी बळ दिलेलं होतं, जे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते, मूळचे काँग्रेसमध्येच होते, ते सगळे लोक पुन्हा एकदा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत आणि तिथं जाऊन स्थिरस्थावर व्हायचा प्रयत्न करतायत. याचं सगळ्यात महत्त्वाचं एक कारण असावं की अजितदादा पवार यांची काम करण्याची एक धडाकेबाज अशी शैली आहे आणि दोन म्हणजे त्यांच्याकडे असलेलं अर्थमंत्रीपद आहे. अर्थमंत्रीपदाच्या हातातच हे सगळं, अर्थमंत्र्यांच्या हातातच सगळ्या नाड्या असतात आणि सर्व पैसा देणं, प्रत्येक खात्याला निधी देणं, प्रत्येक योजनेला पैसा पुरवणं, त्याच्याकरता निधी मंजूर करून देणं, हे सर्व काम अर्थमंत्री करत असतात. आणि साहजिकच अर्थमंत्र्यांकडेच सगळी तिजोरीच्या ह्या किल्ल्या असल्यामुळं प्रामुख्यानं अर्थमंत्र्यांच्या पक्षाकडंच प्रामुख्यानं या सर्व लोकांचा ओढा आत्ता दिसतोय आपल्याला. आणि हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत धोकादायक आहे, कारण भारतीय जनता पक्षाची सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हळूहळू ताकद जी मूळची त्यांची होती, म्हणजे जी राष्ट्रवादीतून काँग्रेसमधनं जी भारतीय जनता पक्षाला मिळत होती, तेच लोक सगळे राष्ट्रवादीमध्ये म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीत जात आहेत असं दिसतंय. त्याच वेळेला अजितदादांची राष्ट्रवादी आणि स्वतः अजितदादा पवार यांच्याकडून एकनाथ शिंदे म्हणजे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची कोंडी होती अशी सातत्यानं तक्रार आहे. आता तर ती जाहीरपणे व्हायला लागलेली आहे. म्हणजे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट उघडपणे बोलतायत किंवा अन्य काही आमदार उघडपणे बोलतायत, तर हे अतिशय गंभीर आहे. आणि अशाच पद्धतीचा कारभार जर चालणार असेल आणि युतीमधली ही अशीच महायुतीमधली भांडणं सुरू असतील, महाभांडणं म्हणू आपण, तर हे सरकारच्या प्रतिमेच्या दृष्टीनं पण खराब आहे आणि जनतेच्या एकूण कारभाराच्या दृष्टीनं सुद्धा अत्यंत खराब आहे. 100 दिवसांचं उद्दिष्ट मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना दिलं, सर्व खात्यांना दिलं, हे खरं आहे. त्या दृष्टीनं काही कामही झालं असेल, झालंय थोडंफार असं म्हणतात, परंतु प्रत्यक्षात आपल्याला असं दिसतंय की जे लोकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, म्हणजे अगदी आरोग्यासारखा विषय आहे, महापालिकेचे दवाखाने आहेत, सिव्हिल हॉस्पिटल्स आहेत, आरोग्य केंद्र आहेत, त्याचबरोबर अगदी सेतू कार्यालय आहेत, महसूल कार्यालयाचे वेगवेगळे विभाग आहेत, खरेदी विक्रीचे दस्त जिथं होतात ते आहेत, उपनिबंधक कार्यालय आहेत, त्यानंतर आरोग्य विभागाबद्दल आपण बोललोच, तर असे जे वेगवेगळे विभाग आहेत शासनाचे सुद्धा, त्या ठिकाणी एकूण दप्तर दिरंगाईमध्ये काही फरक पडला आहे आपल्याला असं दिसत नाही. कामाच्या दिरंगाईमध्ये कोणताही फरक झालेला नाही. लोकांना दिलासा मिळेल अशी परिस्थिती नाही. आजही सेतू कार्यालयामध्ये तुम्ही गेला, आजही सिव्हिल हॉस्पिटलमधनं तुम्ही जर गेला, कुठलेही यावा, एखादं दुसरं सिव्हिल हॉस्पिटल अपवाद असेल, परंतु कारभारामध्ये काही फार मोठी सुधारणा आहे, लोकांना काही त्यातून दिलासा मिळतोय असं आपल्याला दिसत नाही. आणि सर्व महायुतीतल्या घटक पक्षांचं किंवा घटक पक्षातल्या नेत्यांचं लक्ष कशावर आहे, तर आज आपला निधी पळवला आहे का, आपला निधी कुणाकडे गेलेला आहे, आपल्याला निधी मिळाला आहे का नाही, आणि सातत्यानं वेगवेगळ्या विषयांबद्दल चर्चा चालू असते. हे चांगलं लक्षण नाही आहे. तातडीनं मुख्यमंत्र्यांनी आणि तिन्ही ह्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा एकत्र बसून ह्या विषयावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. जेव्हा आपल्याला माहीत आहे की आमच्यात काही भांडणं नाही आहेत किंवा हे चाललं आहे काही फारसं बाहेर नुसतं मीडियामधनं येतं आहे असं म्हणण्याचा अर्थ नाही. काहीतरी असल्याशिवाय, काहीतरी त्यामध्ये तथ्य असल्याशिवाय लोकांच्या समोर ही भांडणं येत आहेत असं दिसत नाही. आणि एकूण कारभारामध्ये सुद्धा सुधारणा झाली पाहिजे. म्हणजे पाण्याच्या स्कीम्स असतील, नळ पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, आत्ता टंचाईची स्थिती आहे सबंध राज्यामध्ये, धरणातला पाण्याचा विषय आहे. सांगलीसारख्या किंवा कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्याच्या दृष्टीनं महापुराचा विषय एका महिन्याभरात समोर येणार आहे. त्या संदर्भात शासन काय करतंय, त्या त्या भागातले मंत्री काय करतायत, जलसंपदा मंत्र्यांची काय जबाबदारी आहे, आपल्याला काही दिसत नाही. असे मंत्र्यांचे दौरे वेगवेगळ्या कामांसाठी किंवा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी काही चालू आहेत, सगळीकडे लोक भेटतायत. मुख्यमंत्र्यांनी हे सर्व घडवून आणलं पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे. देवेंद्र फडणवीस हे अतिशय कार्यकुशल मुख्यमंत्री म्हणून प्रसिद्ध आहेत. प्रशासनावरची त्यांची पकड चांगली आहे, त्यांना सबंध महाराष्ट्रातल्या आता प्रश्नांची चांगली जाण आहे. पहिली 14 ते 19 हे जे 5 वर्ष त्यांची अतिशय चांगली कारकीर्द झालेली आहे. विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. परंतु महायुतीचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यापासून काही फार मोठं असं एक चांगली सरकारची प्रतिमा व्हावी ह्या दिशेनं काही प्रयत्न होत आहेत असं आज तरी आपल्याला म्हणता येत नाही. असं निदान महायुतीचे जे सगळे समर्थक घटक आहेत, सर्व समर्थक मतदार आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत, तेच म्हणतायत. विजेच्या बाबतीत सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आज पुण्यासारख्या शहरामध्ये असेल किंवा अन्य काही शहरामध्ये सुद्धा लोड शेडिंग सारखं चालू आहे, रात्रंदिवस सारखे लाईट जात आहेत, पुन्हा येत आहेत. हे काय प्रकार चालू आहे, काय घोटाळा चालू आहे? STच्या गाड्या आता नवीन जरा काही रस्त्यावरनं पळायला लागल्या आहेत, पण त्यामध्ये सुद्धा एक सुसूत्रता आणण्याची फार मोठी गरज आहे. रस्ते चांगले करण्याची गरज आहे. भले तुम्ही मोठे जे महामार्ग आहेत, म्हणजे केंद्रीय मंत्री जे आहेत, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी नेहमी रस्त्यांबद्दल सांगतात की मोठमोठे रस्ते आम्ही चांगले करतोय, ते सगळं ठीक आहे. समृद्धी महामार्ग वगैरे हे सगळं ठीक आहे, मेट्रोचे जे काय तुमचं काम चाललेलं आहे ते सगळं ठीक आहे, पण बाकीच्या रस्त्यांचं काय?
शहरांना जोडणाऱ्या रस्त्यांची अवस्था काय, खुद्द वेगवेगळ्या शहरातल्या रस्त्यांची अवस्था काय, अतिशय गंभीर आहे. आणि ह्याच्याकडं मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांनी, सर्व पालकमंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. पालकमंत्र्यांना सुद्धा एक निश्चितपणे काहीतरी उद्दिष्ट ठरवून दिलं पाहिजे की त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय नेमक्या पद्धतीनं काम करायला पाहिजे आणि कुठले प्रश्न हातामध्ये घेतले पाहिजेत. राजकारण हे कुठल्याही राजकीय पक्षाला करावंच लागतं, ते चालूच राहणार आहे. पण जी प्रामुख्यानं महायुतीतल्या घटक पक्षांमधली जी भांडणं आहेत, आत्ता तरी असं दिसतंय की ह्यांची एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात भांडणं आहेत. काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि घटक पक्षातले इतर नेते ह्यांच्यामध्ये भांडणं चालू आहे. पुण्यात नुकताच तसा प्रकार आपल्याला घडलेला माहीत आहे की या खासदारांना सुद्धा त्या कार्यक्रमासाठी निमंत्रण नव्हतं अशी त्यांची तक्रार होती आणि त्यामुळं आधीच त्या कार्यक्रमाचं उद्घाटन, त्या कुठल्या पुलाचं उद्घाटन होतं ते उरकून घेण्यात आलं. हे बरोबर नाही, हे अतिशय गंभीर आहे. ह्याच्याकरता अतिशय काळजीपूर्वक सगळ्यांनी एकत्र येऊन, सर्व नेत्यांनी एकत्र बसून हा विचार केला पाहिजे आणि यातून आपल्या सरकारची प्रतिमा सुधारली पाहिजे आणि लोकांच्यामध्ये नवीन सरकार आलेलं आहे, महायुतीचं हे सरकार आहे आणि हे काहीतरी आपल्या कल्याणाचं, आपल्या हिताचं, आपल्याला काही सौख्य देणारं काम करतंय असं लोकांना निश्चितपणे वाटलं पाहिजे. आणि ही प्रामुख्यानं जबाबदारी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचीच आहे. फार मोठी संधी लोकांनी तुम्हाला दिलेली आहे. प्रचंड मोठं बहुमत तुम्हाला विधानसभेमध्ये लोकांनी दिले, न भूतो न भविष्यती असं यश दिलंय. या पद्धतीची भांडणं करून आणि एकमेकामध्ये वादावादीनं आरोप प्रत्यारोप करत जर तुम्ही राहिला तर ह्या यशाला काहीही अर्थ राहणार नाही. पहिल्या 100 ते 200 150 दिवसातच जर अशी अवस्था असेल तर पुढची 5 वर्षे हे सरकार कसं काम करणार असा साहजिकच लोकांच्या समोर प्रश्न निर्माण होतो. तर तो तातडीनं ही याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, त्याच्याकरता पुढाकार घेतला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. हीच सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे. आपल्याला काय वाटतं एकूण या सरकारच्या कारभाराबद्दल आणि या महायुतीतल्या भांडणाबद्दल? आपणही आम्हाला कमेंट करून कळवा आणि आमचं हे रागरंग.com हे जे चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.